नमस्कार मित्रांनो, तर आता पोलीस भरतीचं ग्राउंड करत असताना बऱ्याच मुलांना सिनपेन खूप जास्त प्रमाणात होतं आहे, तर त्यासाठी हा काय केलं पाहिजे? मी तुम्हाला काल म्हटलं होतं की त्याबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे, तो हा त्याचा व्हिडिओ आहे. तर सिनपेनला कोणता कोणता वर्कआउट केला पाहिजे मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवतो, तुम्ही पण तो वर्कआउट करा, तुमचा सिनपेन कमी होऊन जाईल. तर पाहूया चला. आपलं सिनपेन होऊ नये म्हणून आपण हा वर्कआउट आपण मारणार आहे. तर आपला मसल जो आहे, मेन मुद्दा हा आपला दुखत असतो एवढा, आणि काही काही जणांचा बाहेरची ही साईड दुखते, काय मुलांची, काय मुलांचं ही पॅक होतं. तर त्यासाठी काय वर्कआउट आहे बघा तुम्ही व्यवस्थित. तर कोणत्याही ठिकाणी पायरी बघा किंवा असं वर जागा असेल त्या ठिकाणी जाऊन हा वर्कआउट, कापसाचा वर्कआउट करायचा आहे. ज्यावेळेस सुरुवातीला वर्कआउट करताय तुम्ही नवीन आहात तर अशा ठिकाणी करा. ज्यावेळेस खालनं घे बॅटरी मागं बसून, ज्यावेळेस तुम्ही खूप दिवस झाला वर्कआउट चालू केला, एक आठ दहा दिवस, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी असं वेट धरून हा वर्कआउट करायचा आहे. असा प्रत्येकी शंभर शंभरचा एक सेट, असा पाच सेट करायचे आहेत. हा झाला आपला एक सेट. आता दुसरा सेट आहे सिनपेनसाठी मित्रांनो. तर आता ही दुसरा सेट आहे, पाहू शकता कशा प्रकारे आहे तो. आपला सिन दुखत असतो त्यासाठी हा एक वर्कआउट करणं गरजेचं आहे. पूर्ण मसल आपला बनतो याने. एकदम रिलॅक्समध्ये करा, गडबड करू नका. ह्या जो मसल आहे आपला पूर्ण या नसा आणि या नसा तयार होतात, यामुळं हा वर्कआउट पंचवीस पंचवीसचे पाच सेट करायचे आहेत. अशा प्रकारे दोन्ही पायाचा सेम सेट करायचा आहे. तर मित्रांनो हा आपला तिसरा सेट आहे सिनपेन होऊ नये म्हणून. कुठे तुम्ही घरात करू शकताय, ग्राउंडवरती करू शकताय. घरात जर करत असाल तर फरशीवरती आपला एक टन एवढासा टावेल किंवा बेडशीट काय जर असेल तर हातरायचा, अशा प्रकारे हातरा. आता मी एक पोतं हातरलेला आहे, तुम्ही एक नॅपकिन पण हातरू शकताय, बेडशीट पण हातरू शकताय किंवा ब्लँकेट पण हातरू शकताय. हातरायचा आणि प्रॉपर टोकाला असं उभं राहायचं एवढ्या अंतरावर. आणि जी आपले चार बोटं आहेत, त्या पूर्ण चार किंवा पाच बोटं आहेत, त्या पाचही बोटानं त्याला असं ओढत राहायचं कंटिन्युअसली, पूर्ण चळत चळत असं ओढून घ्यायचं त्याला. पाहू शकताय, जवळ आणा, झूम करून दाखवायचं. तर अशा प्रकार फरशीवर करा किंवा मातीत करा, कुठेही करा केला तरी चालेल. अशा प्रकारे पूर्ण जे आहे एवढं काय असेल ते पूर्ण ब्लँकेट काय असेल तुमचं काय असेल तो ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचं ही जी एवढा प्रॉपर ताण पडतो नाही का, आपला केसासारखा मसल आहे तो एकदम असा बिल्डरसारखा जाम होऊन जाईल आणि सिनपेन पूर्णपणे बंद होईल तुमचा. हा आपले तीन सेट झाले. आता तीन सेट झाल्यानंतर लास्टचा जो सेट आहे तो आपण करून दाखवतोय. तुम्ही वज्रासनमध्ये बसायचं आहे, वात मातीमध्ये बसा, वाळूमध्ये बसा, कुठेही बसा तरी चालेल. पूर्णपणे अशा प्रकारे बसायचं आहे.
अशा प्रकारे पूर्ण पाय वगैरे बघा पाठीमागून तुमचं सिन पेन दुखतो. त्यामुळं का आपलं सिन पेन दुखण्याचं एकच कारण असतंय की आपलं त्या ठिकाणी रक्त साकळलेलं असतं त्या मसलपाशी. ज्यावेळेस तुम्ही असं अशा पोझिशनमध्ये वज्रासनमध्ये बसता त्यावेळेस तुमचं पूर्ण ब्लड सर्क्युलेशन स्टॉप होतं या खाली जाणारं आणि रक्तप्रवाह असा अडकून थांबलेला असतो. एक मिनटं कंटिन्युअसली असं बसा. नॉर्मली हात आपल्या मांडीवरून असं फिरवत राहावा. एक मिनटं पूर्ण बसायचं आहे. ज्यावेळेस एक मिनटं कंप्लीट होईल त्यानंतर एकाच दमात म्हणजे एकदम स्पीडमध्ये फास्ट उठायचं आहे, जेणेकरून तुमचं जे रक्तप्रवाह थांबलेला आहे फास्ट निघून जाईल आणि जो काही इयर अडकलेला आहे तो न नडगीपाशी तो निघून जाईल आणि सिनपेन दुखणं कमी होऊन जाईल. पूर्ण फास्ट उठायचं, पाहू शकता तुम्ही आता. ज्यावेळेस तुम्ही असं उठचाल त्यावेळेस तुम्हाला पूर्ण रक्त सर एकदम फास्ट असं गेल्यासारखं वाटेल, त्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन एकदम स्पीडमध्ये होईल आणि तुमची काही तुझी गाठ आलेली असती, काही मुलांना सिनपेनमध्ये या ठिकाणी गाठ आलेली असती, ती गाठ देखील निघून जाऊन जाऊन तुमचं सिनपेन क्लिअर होऊन जाईल. तर असा ह्या चार प्रकारचा तुम्ही वर्कआउट व्यवस्थित करा, तुमचा सिनपेन पूर्णपणे बंद होईल. प्लस अजून तुम्हाला त्याच्याबरोबर डाएट काय घ्यायचं ते पण सांगतो. रोज कडधान्य जेवढे काय आहेत कडधान्य सगळे भिजू घाला. त्याला भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी एका कापडामध्ये बांधून ठेवा. मोड आलेले कडधान्य दुसऱ्या दिवशी खावा. त्याबरोबर गूळ खावा. शेंगदाणे बी आपण भिजूच घालायचे आहेत. पाच बदाम, पाच काजू आणि पाच खजूर एवढा डाएट तुम्ही रोज वर्कआउट झाल्या झाले करा. त्यानंतर अकरा ते बाराच्या दरम्यान दोन अंडी खावा. दुपारच्या एक ते दीड दरम्यान सलाड खावा, जेणेकरून कडधा काकडी, गाजर, बीट, मुळा हे सलाड म्हणून तुम्ही दुपारच्या वेळेत खावा. इलेक्ट्रॉल पावडरमध्ये पाण्यात घालून प्या, जेणेकरून तुमची बॉडी पूर्ण कूल राहील, रिकव्हरी होईल. नारळ पाणी प्या. जेवढा एवढा आज एवढा जर डाएट केला ना तुम्हाला अजिबात सिनपेन होणार नाही. आणि हा व्हिडिओ सर्वात जास्त शेअर करा, सर्व मुलांपर्यंत पोचला पाहिजे. असेच व्हिडिओ पाय आपले पाहण्यासाठी आपल्या आय डीला फॉलो करा आणि तुमच्या मित्राला पण हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद.